नमस्कार मंडळी, सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकेत अनेक ट्विस्ट आणि टर्न्स पाहायला मिळत आहे. त्यापैकी एक म्हणजे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. या मालिकेमध्ये पुन्हा एकदा नवीन ट्विस्ट आला असून हा ट्विस्ट पाहून प्रेक्षक चकित झाले आहेत आणि त्यांनी मालिकेला ट्रोल केलं. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत लताच ही आपली आई असल्याचं सत्य जानकीला समजतं, पण लताच्या खुनाच्या आरोपाखाली पोलीस जानकीला अटक करतात. पण लता जिवंत असल्याचं जानकीला समजतं. त्यामुळे आता या मालिकेमध्ये नवा ट्विस्ट आलाय. सोशल मीडियावर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात आला. या प्रोमोवर प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या प्रोमोमध्ये जानकी तिच्या आईचा शोध लागावा म्हणून देवाकडे प्रार्थना करते, तेव्हा गोडाऊनमधून काही सॅम्पल घेऊन माणसं येतात. जानकीने बॉक्स बघते तेव्हा तिला आईच्या हातातल्या बांगडीचा तुकडा सापडतो. आई गोडाऊनमध्ये असल्याचा जानकीला अंदाज येतो. लताला गोडाऊनमध्ये किडनॅप करून ठेवलेलं असतं. जानकी आईच्या शोधात त्या गोडाऊनमध्ये पोचते आणि तिला सोडवते. या प्रोमोवर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत मालिकेला ट्रोल केलं. तुमचं काहीही मिसिंग असलं तर तुम्ही आधी तुमच्या गोडाऊनमध्ये जात जा. मधुभाऊ पण तेथेच होते, नाना पण तेथेच होते, आता लताबाई पण. कृपया जानकीला पोलीस भरतीमध्ये घ्यावे. वेड्याचा बाजार. बंद करा मालिका, बंद करा एकदाची फालतू आणि बकवास मालिका. आधी मुलाला बापाच्या खुनाच्या आरोपाखाली तुरुंगात टाकले आणि आता लेकीला आईच्या. सतत तेच तेच, सगळ्याच फालतू मालिका. लवकर त्या ऐश्वर्याचे सत्य समोर आणा, नाहीतर बंद करा फालतू मालिका, अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी केल्या आहेत. दरम्यान जानकी आणि सुचित्रा यांच्यातील गैरसमज दूर होईल का? ऐश्वर्या आता कोणतं नवं कारस्थान करणार हे पाहणं मालिकेत उत्सुकतेचं ठरणार आहे.